म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शिंपी समाजाच्या विश्व महासंमेलनासाठी सातारा जिल्ह्यातील समाज बांधवांनी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये नागपूरकडे प्रस्थान केलं. दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी नागपूर येथे होणाऱ्या या भव्य महासंमेलनासाठी साताऱ्यातून मोठ्या संख्येने शिंपी समाज बांधव सहभागी होत आहेत. इंजिनियर सुनील पोरे यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड येथून समाज बांधवांचा ताफा रवाना झाला. रविवार 19 रोजी सकाळी एक बस उत्साहामध्ये नागपूरकडे निघाली. श्री संत नामदेव महाराज की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. नागपूर येथे होणाऱ्या या महासंमेलनाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, माजी मुख्यमंत्री शिवराज चौहान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील मंत्री, खासदार आणि आमदार उपस्थित राहणार आहेत. देशभरातून लाखो समाज बांधव या ऐतिहासिक सोहळ्यासाठी एकत्र येत आहेत. राष्ट्रीय एकात्मता आणि संत नामदेव यांच्या विचारांचा प्रसार हा या महासंमेलनाचा प्रमुख उद्देश असून समाजातील एकोपा आणि संघटन बळ अधिक दृढ करण्यासाठी हे संमेलन महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यावेळी शहरातील माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, संजय भागवत, करण भैया पोरे, बाळासाहेब पिसे, इम्रान मुल्ला, पत्रकार पोपट बनसोडे पाटील, अहमद मुल्ला आदी मान्यवर उपस्थित राहून प्रवाशांना शुभेच्छा दिल्या. जयघोष, घोषणाबाजी आणि उत्साहाच्या वातावरणात नागपूरकडे समाज बांधव रवाना झाले. उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले की या महासंमेलनामुळे शिंपी समाजातील एकता, संघटन शक्ती आणि राष्ट्रीय भावनेला नवे बळ मिळणार आहे. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.